नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Khabar Lite यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एका अशा प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत जो जवळजवळ प्रत्येक घरामध्ये पडतो. मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेलं अन्न हे शरीरासाठी खरंच सुरक्षित असतं की नाही? कारण आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्यापैकी बरेच जण हे मायक्रोवेव्ह वापरतात. सकाळी घाई असते, नाश्ता पटकन करायचा असतो, रात्रीचं उरलेलं जेवण गरम करायचं असतं आणि अशा वेळी मायक्रोवेव्ह हे खूप उपयोगी पडतं. पण तरीही मनात एक प्रश्न हा कायम येतोच, हे मायक्रोवेव्ह रेडिएशन म्हणजे धोकादायक तर नाही ना? अन्नाचं पोषण कमी तर करत नाही ना? मायक्रोवेव्हमुळे कॅन्सर होतो का? अशा कितीतरी मिथ, अफवा आणि गैरसमज आजही लोकांमध्ये आहेतच. तर मंडळी, आज आपण हे सगळं ॲब्सोल्युटली क्लिअर करणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण प्रत्येक पॉइंट हा खूप महत्त्वाचा आहे. मायक्रोवेव्ह खरं तर काम कसं करतो? सुरुवातीला एक गोष्ट समजून घेऊ. मायक्रोवेव्हमध्ये एक प्रकारचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, ज्याला आपण मायक्रोवेव्ह रेडिएशन असं म्हणतो, ते अन्नामधल्या पाण्याच्या मॉलिक्युल्सला हलवतं. ते हलणं म्हणजेच काय? तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर मॉलिक्युल्स वेगाने हलतात आणि त्यामुळे उष्णता ही तयार होते आणि तुमचं अन्न गरम होतं. यामध्ये अन्नाचं डी एन ए खराब होत नाही किंवा अन्नामध्ये कुठलाही रेडिएशन राहत नाही आणि तुमचं जेवण रेडिओ ॲक्टिव्ह तर अजिबात होत नाही. हे फक्त पाण्याला हलवून गरम करण्याचं तंत्र आहे. जस्ट लाईक नॉर्मल हीट, बस, दुसरं काही नाही. मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेलं अन्न सुरक्षित आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आहे होय, पूर्णपणे सुरक्षित आहे. W H O, U S F D A आणि जगभरातील वैज्ञानिकांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेलं अन्न खाण्यासाठी पूर्णपणे सेफ आहे. यामुळे कॅन्सर होत नाही, अन्न विषारी देखील होत नाही, अन्नाची पौष्टिकता देखील नष्ट होत नाही. उलट मायक्रोवेव्हमध्ये अन्न कमी वेळात गरम होतं, म्हणून व्हिटॅमिन्स ही जास्त प्रमाणात टिकून राहतात. दूध गरम करणं, भाजी गरम करणं, डाळ गरम करणं हे सर्व पूर्णपणे सुरक्षित आहे. मग लोकांना वाटतं कसं की मायक्रोवेव्ह हानिकारक आहे? याचं एक मोठं कारण आहे, चुकीचं कंटेनर. अन्न नाही तर कंटेनर हे धोकादायक असतो. सगळ्यात धोकादायक प्रकार म्हणजे कमी दर्जाचे प्लॅस्टिकचे डब्बे, मेलेमाईनचे कंटेनर, तुटके किंवा क्रॅक असलेले डब्बे, प्लास्टिक फिल्म किंवा कमी दर्जाचे झाकण. प्लास्टिक गरम झाल्यावर त्यातून घातक केमिकल्स हे निघू शकतात. हे केमिकल्स अन्नामध्ये मिसळले तर ते शरीरासाठी खूप प्रमाणात घातक ठरतात.
म्हणून लोकांना वाटतं की मायक्रोवेव्हचं अन्न हे वाईट आहे, पण खरं तर डब्बा चुकीचा असतो. मायक्रोवेव्ह कधी धोकादायक ठरू शकतो? एक, अर्धवट गरम अन्न म्हणजे अनइवन हीटिंग. कधी वर गरम खाली थंड अशी स्थिती असते. असं अन्न खाल्लं तर फूड पॉयझनिंगचा धोका देखील वाढू शकतो. दुसरं, प्लास्टिक कंटेनरचा वापर, यातून केमिकल्स हे सोडले जाऊ शकतात. तिसरं, खराब, जुने, तुटके डब्बे यांच्यामध्ये गरम करणं अत्यंत धोकादायक आहे. मग वापरायचं काय? तर सुरक्षित कंटेनर कोणते? हे अतिशय सोपं आहे. ग्लास कंटेनर, ग्लास बाउल हे सगळ्यात सुरक्षित आहेत. मायक्रोवेव्ह सेफ सिरॅमिक डबे, वेंट असलेले झाकण, अन्न गरम करण्याआधी हलवून मिक्स करून घ्या. ओव्हर हीटिंग टाळा. मायक्रोवेव्हमध्ये रिकामा कंटेनर कधीच ठेवू नका. ही छोटी छोटी काळजी घेतली तर मायक्रोवेव्ह वापरणं हे शंभर टक्के सुरक्षित आहे. तर मित्रांनो, मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेलं अन्न हे पूर्णपणे सुरक्षित आहे. अन्नाची पोषण मूल्ये देखील नष्ट होत नाहीत. धोकादायक आहे ते फक्त प्लास्टिकचे किंवा खराब कंटेनर असतात तेच. योग्य पद्धतीने वापरला तर मायक्रोवेव्ह तुमचा वेळही वाचवतो आणि आरोग्यदायी देखील आहे. म्हणून मनातले गैरसमज दूर करा आणि मायक्रोवेव्ह योग्य पद्धतीने वापरा. शेवटी हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या Khabar Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी पुन्हा भेटेल याच ठिकाणी याच चॅनलवरती एका नवीन छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज नवीन काहीतरी शिकत राहा. धन्यवाद.